महत्त्वाचं गोष्ट आपल्या सर्वांसोबत शेअर करायची होतं आणि जे फॅक्ट्स आहे ते क्लिअर करायची होतं, त्यामुळे हे प्रेस मीट आज बोलवलं. मागच्या आठवड्यात एक इन्सिडेंट रिपोर्ट झाला होतं. आयान भगवान म्हणून एक युवक आहे, ते व्यवसाय त्यांच्या भाजीपाला विक्रीच्या, त्यांना काही मुलांनी मारहाण केलं आणि त्यांना आणि त्यांचे एक साथी साथीदार आहे ज्युवेनाईल, ते दोघंजणांना मारहाण केलं म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं. आणि त्याच दिवशी रायट अलॉंग विथ हर्टच्या गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू केलेला आहे. त्यापैकी तीन आरोपी अटक केलेले आहेत आणि ते अजूनसुद्धा न्यायालयीन कोठडीत आहे. आणखी नऊ आरोपी आयडेंटिफाईड आहे, नावानी आहे, एकूण बारा आरोपी आयडेंटिफाईड आहे. त्यापैकी जे बाकी सहा आज ताब्यात घेऊन पुढील अटक प्रक्रिया सुरू करत आहेत. उर्वरित जे तीन आहेत ते पण शोध प्रक्रिया सुरू आहे. या आणि त्याच दिवशी ज्या दिवशी यांच्या कंप्लेंट होतो त्याच दिवशी एक पीडित महिलाच्या कंप्लेंट होतो. यांनी त्यांच्या दुकानासमोर येऊन छेडखानी करत आहेत वगैरे वगैरे. त्यानुसार एक तीनशे चौपन्न बादावी कलम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलं होतं. आणि एक विधी संघर्ष बालिका आहे, तिचं एक कंप्लेंट आहे, त्यावर एक तीनशे चौपन्न विथ पोक्सो ॲक्ट याच आरोपी विरुद्ध, म्हणजे हे आयान भगवान जे आहे त्यांच्याच विरुद्ध पुन्हा दाखल केले करण्यात आलं होतं. सो एकंदरीत आतापर्यंत तपासामध्ये हे निदर्शनास आलेलं आहे. ते काही टेक्निकल एव्हिडन्स पण आम्हाला मिळालेले आहेत, मोबाईल फोन वगैरे जप्त के करण्यात आलेले आहेत. त्यामधून पर्टिक्युलरली जे जे कोणी फोनपेवर पेमेंट केलेलं आहे त्यात उघड उघड त्यांचा नंबर मिळत आहे समोरच्या व्यक्तीला, त्यामधून काही डी पी असो किंवा स्टेटसमध्ये जे काय आहे ते डाउनलोड करून आपल्या मोबाईलवर ठेवायची किंवा त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करायची, चॅट वगैरे अशा प्रक्रिया आहेत. त्यामधून हे जे पहिले तीनशे चौपन्न दाखल करण्यात आलं होतं त्या फिर्यादीच्या नातेवाईकांना पहिले फिर्यादींनी कळवलं आणि त्यामधून हे पूर्ण प्रक्रिया आलेलं आहे. यात जे कोणी कायदा हातात घेतलं ते चुकीचे आहे आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे त्यावर कडक कायदेशीर कारवाई शंभर टक्के करण्यात येईल.
ॲट the same time या विषयामध्ये काही कम्युनल कलर देण्याचा प्रयत्न प्रयत्न चालू आहे असा निदर्शनास येत आहे. जे गोष्ट तीनशे चौपन्न एक महिलांच्या छेडखानीमधून सुरू झालेल्या आहेत आणि त्यांच्या नातेवाईक आणि त्यांच्या मित्रांनी हे कृत्य केलेलं आहे. त्यांनी जे कायदा हातात घेतलेला आहे ते अत्यंत चुकीचे आहे, कोणी असं करू नये आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांना आम्ही एक गुन्हेगाराला जे कारवाई करणार आहे तसंच त्यांच्या पण कारवाई होणार आहे. सिद्धेश्वर मंदिराच्या कार पार्किंग जागावर एक व्यक्ती कार पार्क करत असताना कोणी एक साधूच्या वेशात येऊन त्यांच्या चेहऱ्यावर काही पावडर फुंकलं आणि त्या त्यांना मी तुमचा हात बघतो म्हणून त्यांचा हात पकडला आणि ते ड्रायव्हर जे होतो गाडी ते बेहोश झालं आणि काही वेळ नंतर बघितलं तर त्यांच्या हातावर जे रिंग जे आहे, अंगठ्या जे आहे ते काढून घेतलं होतं. त्यावर आम्ही ती तीनशे ब्याण्णवचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि तपास सुरू आहे. अजून आरोपी निष्पन्न नाही झालेला आहे, पण सिमिलर मॉडस ऑपरेंडीचे जे केसेस आहेत त्याचे डिटेल्स घेतलेले आहे आणि क्राईम ब्रांचचे पण टीम यावर कामात आहे. अशा कोणी जे पहचान नाही आहे अशा व्यक्ती तुमच्यासोबत काही संवाद साधण्याचा प्रयत्न प्रयत्न करत असलं तर सतर्क राहावे. कोणाला ते जे एक सेफ बफर डिस्टन्स मेंटेन करावे. त्यांनी काही खायला पदार्थ दिलं, काही कोल्ड्रिंक ऑफर केलं, काही बिस्किट ऑफर केलं किंवा अशा काही रँडम व्यक्ती येऊन तुमच्या हात बघतो म्हणून क्लोज प्रॉक्सिमिटीला येत असलं तर सतर्कता पाळावे. कुठलाही विषय नंबर वन जे लीगल प्रोसिजर आहे त्यामधून बायपास करायची नाही. जे इन्सिडेंट घडलेले आहे ते ऑन रेकॉर्ड घ्यायची आणि जे आरोपी आहेत ते रेकॉर्डवर घ्यायची, तेच स्ट्रेट जॅकेट सोल्युशन आहे. आता मागच्या आठवड्यात दुसरा एक इन्सिडेंट होतो, ऑटोवर जाणाऱ्या माणसांना मारहाण केलं म्हणून. त्यात पण बघितलं तर ताबडतोब एक व्हिडिओ आला. एक महिला होती, ते महिलाला मी ओळखत नाही, पण काही जणांनी ऑटो थांबून मला मारलं म्हणून इमिडिएट एक व्हिडिओ व्हायरल झाला. पण चौकशी सुरू झाल्यानंतर इमिडिएट ते ओपन ओपन होत ओपन झालं. हे जे विक्टीम, जे अलेजेड विक्टीम जे आहे ते ऑलरेडी दोन लग्न झाल लग्न झालेलं होतं आणि हे जे महिला जे आहे त्यांच्यासोबत त्यांचे वाढवर रिलेशन होतं आणि ते ते महिलाचे जे नातेवाईक लोक वगैरे आहे त्यांनी विचारलं तेव्हा वाद झाला. नंतर त्यांनी पुन्हा एक व्हिडिओ दिला, मी चुकीच्या गोष्ट बोललेला आहे. आता अशा इन्सिडेंटला पण आपण अशाच कॅटेगरीला टाकलं तर then सर्व ठिकाणी काहीतरी खूप वाईट गोष्ट होत आहे असं दिसत आहे. जे कोणी इथं वातावरण बिघडण्याचा प्रयत्न करत आहेत ना त्यांच्यावर शंभर टक्के करणार आहे. कोणी व्हिजिट केलं त्यांचे जे कोणी व्हिजिट करतात त्यांना जे काही ब्रीफिंग दिलं ते म्हणतात त्यावर नाही, इथं जाणून बुजून जे वातावरण खराब करण्यासाठी प्रयत्न करणार आहे ना त्यांना सोडणार नाही. हे मीडिया आहे का तेच प्रश्न आहे. See, anybody can open a YouTube channel. ज्यांना एक जीमेल आहे ते यूट्यूब चॅनल ओपन करू शकेल. ज्या ज्या लोकांकडे यूट्यूब चॅनल आहे ते सर्व मीडिया रिप्रेझेंटेटिव्ह आहे का आपण ठरवा, त्याबद्दल मी कमेंट करणार नाही. फिर्याद जे दिलेले आहे ते डायरेक्ट आम्ही घेतलेलं आहे, ते काही कमी जास्ती करण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांच्या शब्दातून जे फिर्याद आलेलं आहे तेच घेतलेलं आहे. परिषद संपल्यानंतर आपण मला वैयक्तिक भेटा, माझ्याकडे जे यादी आहे ते मी आपल्याला शेअर करतो, नंतर तुम्ही सांगा मला आम्ही जे केलेलं आहे ते खरं खोटं काय. आपण पोलीस नाही आहे, आपण फर्स्ट इन्फॉर्मेशन टाकू शकत नाही. तुम्ही मीडियाला पब्लिक समोर जाताना व्हेरीफाय करूनच जावं लागेल. नाही माझ्या मर्जीने मी करणार असा तुमचा निर्णय असेल तर then you will have to face law enforcement agencies. Regular crime जे आहे आपल्याला मिळत आहे आणि या क्राईमला कोणी साईडला घेतलं नाही. मागच्या आठवड्याच्या गोष्ट आहे, तेव्हा आपण कव्हर केलं नसेल. एक simple riot with three twenty four case काय आपल्यामधून नजरअंदाज झाला असेल, काही मीडियानी कव्हर केलेलं आहे. Because त्याच इन्सिडेंटमध्ये इथं आमच्या ऑफिसला गैरकायदेशीर मंडळी जमा करून इथं आलं होतं. काही लोकांनी या केसबद्दल रिपोर्ट केलं होतं, त्याच्या मूळ कारण हेच होतं. त्याच दिवशी आम्ही दाखल केलेलं आहे. आणि काही मीडियाला रिपोर्टिंग असं आहे आत्ता हे गोष्ट बाहेर आलं म्हणून, आत्ता काही बाहेर आलं नाही. त्याच दिवशी ज्या प्रकारे ज्या न्याव घेऊन फिर्याद दिलं होतं एक्झॅक्टली तसंच घेतलेलं आहे. डिपार्टमेंटकडून कुठल्याही प्रकारच्या विषयाच्या लपविण्याचा प्रयत्न नाही झाला, सर्व गोष्ट रेकॉर्डवर आहे. फिर्यादींनी त्यांच्या शब्दाने जे दिलेलं आहे ते एक्झॅक्टली आम्ही रेकॉर्डवर घेतलेलं आहे आणि ते खरं खोटं जे आहे ते सत्य आता तपासामध्ये समोर येईल. सो अगेन त्यात काय ते रिपोर्टिंगला असा हे गोष्ट आत्ता समोर आलं म्हणून जे करत आहे ते पण चुकीचे आहे. ऑन रेकॉर्ड आहे मागच्या आठवड्यापासून. आत्ता काही ठराविक फोर्सेसकडून समोर आणण्याचा प्रयत्न होत आहे, पण ते क्लिअर करू म्हणून आपल्याला सर्वांना बोलावलं आहे.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध.
आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.